अरे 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 अरे, काय गड्या बबन, काय केलं तो हे असं?
काऊन, काय झालं?
अरे तो या धुऱ्यान राऊंडअप मारलं राऊंडअप. अरे मग इथून तिथून दोन तास चेक झाले गड्या.
हा, चेक झाले? अहो ते त्या धुऱ्यानं गाजर गवत लय झालं होतं, म्हणून मग मला वाटलं एक पंप मारून द्यावं, मग गाजर गवत जाते बा जळून.
अरे पण तुले मै सोयाबीन दिसली नाही का? अरे इथून तिथून दोन तास गेले रे मायावाले, इथून तिथून दोन तास गेले.
अहो मग म्या काय आता मुद्दामून थोडंच मारलं, उरडं असेल एवढं तेवढं.
अरे पण तुला मारताना अक्कल नव्हती का बावळटा?
अहो एवढं खिचता कशाले, म्या काय मुद्दामून थोडंच केलं. अरे क्या हो गया संपत, क्यों इतने जोर जोर से चिल्ला रहे तुम?
अरे देखो ना अब्दुल भाई, ये बबने ने धुरे पे राउंड अप मारिया आणि मेरे इथून तिथून दोन तास जल गए ना.
क्यों रे बबन, ऐसा क्यों किया रे बाबा? अहो अब्दुल भाई, माझ्या धुऱ्यानं जरा गाजर गवत जास्त झालं होतं, म्हणलं बी उडू नाही इकडं तिकडं, म्हणून मारलं बा राऊंड अप.
हा तो धुरा? अरे तो धुरा आहेच कुठं, धुरा पण मायावाला आहे त्यो. नाही नाही, आता तसं चालणार नाही, आता मले नुकसान भरपाई लागल म्हणजे लागल गड्या.
बर बापा, तुमचं एवढं तेवढं नुकसान झालं असेल तर भरपाई करून देतो बाबा, फक्त भांडू नका.
म्हणजे मी भांडणं करून राहिलो काय? अरे भांडणाचं मूळ तो हा तयार केला ना तो हा तो हा जर येऊ धुरा शिपला नसता तर मी भांडला असतो का तुले?
बर बापा, चुकलं मग, झाला असेल एवढं तेवढं नुकसान तर नुकसान भरपाई करून देतो बाबा. अरे संपत जाने देना, वो बोल रहा ना नुकसान भरपाई करके देता.
हे पाय, मले लागन तर साऱ्या वावराची नुकसान भरपाई लागल, नाही तर मग पाय तू.
हा, साऱ्या वावराची? अहो दोन तास जळले नाही तुम्ही म्हणता साऱ्या वावराची नुकसान भरपाई लागेल?
अरे तास तर दोन जळले, पण सारं वावर करपलं ना त्या राऊंड अप न मायावाला. आता तू सांग, त्या सोयाबीनले येईल का काही? अरे सारी सोयाबीन करपली ना त्या राऊंड अप ना.
अरे देखो ना अब्दुल भाई, ये संपत क्या कह रहा तो दो तास से नहीं खराब हुए तो ये पूरे खेत की भरपाई मांग रहा. अरे संपत, ऐसे थोड़े होता है, पूरे खेत की कैसी भरपाई देंगा रे वो बाबा? दो तास जल गए ना तो देगा वो इतना उतना भरपाई करके.
अरे क्या बोल रहे अब्दुल भाई तुम, मेरा पूरा खेत करप गया ना, वो भरपाई करके कौन देगा?
अरे थोड़ी बहुत सोयाबीन खराब हो गई होगी तो वो टॉनिक वानिक मार के देगा बाबा.
नहीं वो टॉनिक पानिक कुछ नहीं, वो मेरे को पूरे चार एकड़ की भरपाई लगेगी, यानी लगेगी.
हा चार एकर? अरे दोन तास जळले नाही तुम्ही चार एकराची भरपाई मागा लागले. अहो सगळं दीड एकर वावर तुमचं आणि तुम्हाला चार एकराची भरपाई द्यायची कुठून?
हा दीड एकर? अरे तू का मा सात बारा पाय काय? दीड एकराचा आहे का चार एकराचा आहे तर?
अहो सात बारा पायाची काय गरज आहे, आहेच किती ती चिरनुटी. अहो नुसती नजर टाकली तर समजतंय वावर किती घेत.
हा म्हणजे तू आमच्या चिरनुट्यावर चालला काय आता? अरे मला माहिती आहे ना सारं, त्या मनात काय काळं बेर येत. अरे तुले वाटतंय की आहे ना वावर इकाव आणि म्या घ्याव, म्हणून तू नेहमी खोड्या करत राहतो ना आमच्या संग.
ओ बापा, माझ्या मनात असं काही नाही हो, ते तुमचं वावर तुम्हालाच राहू द्या.
हा ती इकायची जरी येळ आली ना तरी तुला देणार नाही.
ओ अब्दुल भाई, अरे समझाओ ना ये संपत को, ये कुछ भी बाता कर रहा.
अरे अब्दुल भाई क्या समझाएंगे, वो है ना पुरावा देने को कि तूने मेरे पूरे सोयाबीन पे राउंड अप मारे तो.
अरे मी तुमच्या सोयाबीनवर कुठं राऊंड अप मारलं, तुम्ही तर काही आळ घेऊन राहिले राव.
अरे आळ कशाचा, मई सगळी सोयाबीन करपली. अब्दुल भाई पाहून राहिले ना, अब्दुल भाई पुरावा द्यायला आहेत ना तयार.
अरे नहीं रे बाबा, मेरे को मत घुसाड़ू इस झमेले में, अपने कान को खड़ा है.
म्हणजे तुम पुरावा देणार नाही काय माझ्याकडून?
नहीं रे बाबा, मेरे को कुछ नहीं मालूम, मैं चला, तुम्हारा तुम देखो क्या करने का क्या नहीं करने का.
म्हणजे तू नुकसान भरपाई देणार नाही म्हणायचं?
अहो देतो ना, तुमचे ते दोन तास जळले ना त्याचे काय पाहिली दोन पाहिली सोयाबीन होईल ती देऊन टाकीन बाबा.
बिलकुल चालणार नाही, मले लागन तर पुरी चार एकराचीच नुकसान भरपाई लागल. थांब ना तू, तू इथंच थांब, मी सरपंचाला घेऊन येतो आता.
हाव जा जा, तुम्हाला ज्याले आणायचं ते आणा, तुम्ही सरपंच आणा का पोलीस पाटील आणा, मी जेवढी तुमची नुकसान होईल ना तेवढी नुकसान भरपाई द्यायला तयार आहे. तुम्ही काही म्हणसाल असं ते भेटणार नाही.
बर बर पाहतोच ना मी आता कस काय देत नाही तर. पा बरं सरपंच, पा बर पाटील, यानं या बबन्यानं किती नुकसान केलं मायावाला. सारी सोयाबीन करपून गेली, यानं राऊंड अप दिलं माया वावरात मारून.
का रे बबन, अरे गड्या असा खोडसाळपणा चांगला नाही गड्या. अरे चांगला राहत जाव माणसानं. असं आता हे सोयाबीन करपलं याची भरपाई कोण करून देईल बरं आता यायची? अहो पाटील दोन तास जळले म्हणतात, मी आता अजून पाहिले पण नाही. हा आणि इन मीन दीड एकर वावर या बोचन यो बॉ चार एकराची नुकसान भरपाई मागून राहिला. तुम्हीच सांगा कशी देणार आहे चार एकराची भरपाई? या बॉले पण लाज वाटायला पाहिजे नाही का? इन मीन दीड एकर वावर आणि चार एकराची कोणी भरपाई करून देईल का?
अहो दीड एकर का असे ना, पण मग जर त्या बाचं नुकसान झालं असेल तर मग भरपाई करून द्यायला पाहिजे ना राव.
अहो दोन तास जळली आणि तुम्ही सांगा इतकी भरपाई कशी करून देईल बरं माणूस? अरे पण तुला समजायला पाहिजे होतं ना, फवारायचंच कशाले, सारं वावर हवेच्या झोकानं करपला असेल ते. आता तू असं कर, ते बुवा चार एकर म्हणते ना, तू कमीत कमी दोन एक एकराची भरपाई करून दे गाड्या त्याला.
हा हे बरोबर बोलले पाटील. नाही कमीत कमी दोन एकराची तरी भरपाई द्या आणि मग पाहत बसू मग.
बरं बरं या या तुम्ही घरी या, संध्याकाळी देतो तुम्हाला भरपाई करून देतो बाबा.
द्या बबनला आवाज द्या. सरपंच पाटील या बबन्याकडून चांगले चाळीस पन्नास हजार रुपये काढा. वाटल्यास तुम्हाला मी पाच पाच हजार रुपये देतो, पण याला काय तसं सोडू नका बरं. अरे हो ना बापा, तू आवाज तर दे त्याले. बबन, अरे ओ बबन, अरे कुठे बा तू?
अहो आले का तुम्ही? बरं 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 चला चला मग आतल्या खोलीत चला. हं? आतल्या खोलीत मग कशाला बाबा, इथंच दे ना. अहो नाही, हिशोब चुकता करणे म्हणल्यावर आतल्या खोलीतच करणे, तुम्ही चला खरी.
बर बर चला ना, चला ना पाटील, चला ना सरपंच, चला. अरे बापरे,
अरे मेलो रे बापा.
अरे सोड रे बबन, सोड रे बापा मध्ये.
अरे हाडपासून झाली रे बापा.
अरे मेलो रे बापा.
अरे बापा संपत, काही नुकसान भरपाई दिली बापा बबन्यानं तर.
अरे तू या नांदायला लागलो ना हात मोडून घेतला मा.
अरे बापा खोटं बोलून कोणाकडून पैसे उकळूच नाही बाबा.
हाव पाटील, मग चुकलंच. मी दोन तास गेले होते, म्या दोन एकराचे पैसे काढायचा प्रयत्न केला या बबन्याकडून. चाल रे बाबा, तुया नांदी आता डबल कधी लागणार नाही.